नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर जरा चाललोय बाहेर, मामाच्या इकडं चाललोय राशनला. हे इकडं पार गाडीवरती येऊन थांबले. चिऊ यायची आमच्यासोबत, अनुष्का नको म्हणते येऊन, शाळेत लय बुडती आहे ना. चिऊला पण म्हणलं शाळेत जा, कारण पाचच्या अगोदर आम्ही घरी येणार आहे. पण ती काय ऐकना. इकडं आपले हिरो तयार.
हा, yes, I am ready.
I am ready.
I am going to मामाचे गाव.
<laughs> मजा वाटली ना मामाच्या गावाला जायला?
हा. इन कमिंग टू फाईव्ह बजे बस. हा, चाललोय मित्रांनो, मस्तपैकी छानपैकी गोडी गुलाबीनी दोघं नवरा बायको इकडे इकडे इकडे. ती सूर्य कुठून आहे, काय आहे, तुला काय कळतंय का नाही?
सूर्य इथे
हा
असं माझ्या तोंडावर येते.
हा, मग येऊन दे की तुझ्या तोंडावाला तर काय. तर आता निघालोय आम्ही मस्तपैकी मामाच्या गावाला, तिकडे थोडा कार्यक्रम आहे, जावं म्हणलं. इकडं माझं छकुलं घरी राहतं, ये पिलं.
घरी नाही, शाळेत चालली ती.
हा.
हा.
हं? दोन पप्प्या देतो पण व्यवस्थित आणि नीटनेटके राहा.
हम्म.
चल म्हणलं पण येईना.
काय काय काय
हो. हो.
आमच्यासोबत लोंढे मावशी आणि
शाळेत.
हम्म, व्यवस्थित शाळेत दमाने जा, दमाने ये.
काका पण येणार आहेत.
हा, बरं का पिले?
हम्म. हो.
हो, सायकल आणली ना,
पिल्या जा आता उरकून
हम्म.
जा उरकून.
कितक्या लवकर? किती वाजले आता?
जा. सव्वा नऊ वाजत आल्यात, साडेनऊ वाजत आल्यात.
हम्म.
जा प्रियाच्या घरी.
दमाने जा. हा?
हं?
हम्म.
आणि पाच वाजता आल्यावर
कानातलं
चला. तर तिला चल म्हणलं पण नको म्हणते यायला,
हो आणायचं कानातलं असं का होतं एवढं ढिलं?
पुढं येतं.
अहो, ते तसंच आहे कानातलं.
थोडं खोटं असल्यासारखं का वाटतंय बरं?
आवाज यायलाय म्हणा.
<laughs> रिअल डायमंडचा खडा आहे की तिला.
पण चोवीस हजाराचं असं असं.
बरं असू द्यात. तर लोंढे काका आणि मावशी येतात म्हणून थांबलोय. ते पण यायच्या देवीचा कार्यक्रम आहे. आमच्या मामांनी त्यांनी काळूबाईचं मंदिर बांधले त्यांच्या घरासमोर. तर ती त्यांनी ज्योत वगैरे आणली परवा दिवशी काळूबाईवरून. काल स्थापना झाली आणि आज आरती वगैरे पूजा ही सगळं आहे. तर त्याच्यासाठी चाललोय आम्ही. जावं म्हणलं. मामांनी फोन केले, ते हे ज्योत वगैरे आणायला गेले होते निम्म्यात. हां, बॅग तुझी. आणि तिथून मग परत नाही, काल जायचं होतं पण काल ह्यांना काम होतं, मग म्हणलं आज जावं, आज पाचपर्यंत परत रिटर्न यायचं, परत काम आहे अजून. टिफिन चला आवरले तसं सगळं काम, कपडे वगैरे धुवून झालेत, भांडी हे नाश्ता वगैरे, अनुष्काचा डबा. काय का वाजवताय? तर असू द्या, बाय सगळ्यांना. काढला एक छोटासा व्हिडिओ, इथं स्टॉप करते आणि तिथं कसला कार्यक्रम आहे काय आहे ते सगळं तुम्हाला दाखवते. त्यात हॉर्न वाजवायला सॉरी बरं का. चला तर बाय बाळा, काढ की सायकल, जा तू पुढं म्हणजे आम्हाला जायला.
बाय. हो, जाते. नाही, जाऊ दे.
<laughs> चला तर बाय करा एकदा, Bye bye.
Bye bye.